रायगड जिल्ह्यातील बोरली पंचतन येथील ए आर उंडरे शाळेसह शाळा व्यवस्थापक उंडरे परिवारावर राजकीय दबाव तंत्र वापरून अन्याय होत असल्याची माहिती नुकतीच समोर आली असून एक मे महाराष्ट्र दिन देखील येथील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी गेटच्या बाहेर जाऊन साजरा केला. शाळेला लावण्यात आलेलं कुलूप अन्यायकारक असल्याचं मत व्यवस्थापकांकडून व्यक्त करण्यात आलं. अंतर्गत पारिवारिक वादातून ही सूडबुद्धीनुसार वाद असल्याचं बोललं जात आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी रायगड येथे एका सभेत या परिवारातील एका व्यक्तीला समोर आणून हे त्यांचे वारसदार असल्याचं सांगत या वादात पुन्हा एकदा नवा ट्विस्ट आणलाय. त्यामुळे या मुख्य परिवाराला याचा त्रास होत असून याचे थेट परिणाम शाळेला लावण्यात आलेल्या कुलपामुळे शाळकरी मुलांवर झाल्याचं दिसतंय. पाहुयात या घटनेमागचं कारण आणि सत्य काय आहे. डॉक्टर ए आर उंडरे परिवार यांची पत्रकार परिषद, यामधून मिळालेली ही सत्य माहिती.
बाहेर मुलगे जे आहेत खास करून ते शिकायला बाहेर जातात, पुण्याला जातात किंवा मुंबईला जातात, पण मुली कुठे जातील? आणि आमच्या मुली गोशा करतात, ते कुठे जाणार? म्हणून आम्ही ह्या बोरलीसारख्या जागात आजशी पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी आम्ही ही जी शाळा, ही डिग्री कॉलेज जी आहे मुलींची, प्रथम सबंध कोकणात आमची पहिलीच मुलीची डिग्री कॉलेज आम्ही उघडली. आणि त्यावेळी नाईन्टीन नाईन्टी सिक्स आणि नाईन्टी सेवनमध्ये दत्ता राणे साहेब हे एज्युकेशन मिनिस्टर होते आणि मीनाक्षीताई पाटील माझी मैत्रीण, ती मला घेऊन त्यांच्याजवळ गेली. तेव्हा दादा प्रभाकर पाटील यांनी त्यांनी त्याला फोन करून सांगितले की रेहाना ही माझी मानस कन्या आहे, तर तुला त्याचं परमिशन द्यावाच लागेल. आणि आम्हाला विना अनुदानी ती डिग्री कॉलेजची परमिशन अशी भेटली. आणि उगीच तरी कोणाचं तरी नाव घ्यायचा की आणि कुठून माहिती नाही, हे जे आज जे लोक त्या लोकांनी शाळेमध्ये घुसवले आहेत ते आमच्या सोसायटीचे सदस्य सुद्धा नाही, ते मेंबर सुद्धा नाही आहेत. कुठून कुठून मुरुडशी काय गुंडे आले आहेत आणि त्याच्यानंतर मुंबईवरून आलेले आहेत, मग गावातले आहेत, ज्यांना शिक्षणाबद्दल काही डाऊट नाही आणि ते सदस्यही नाही, त्यांच्या बापदादांनी एक वीट सुद्धा आणून आमच्या स्वतःसाठी लावलेला नाही. हे आमच्या सोसायटीच्या मेंबर लोकांची मेहनत आहे. त्या लोकांनी कुणी पैशानी केली, कुणी काय केली, डिग्री कॉलेजची परमिशन अशी भेटवली. पण एक रत्नागिरीचे महापुरुष म्हटला पाहिजे, ते मोठे दानी म्हणजे फ्रंट ऑफिस आहेत, त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि आम्ही ते डिग्री कॉलेज बनवला. मग एक पुरुष इथे होते ईस्ट आफ्रिकाचे, त्यांनी मग एक साऊथ आफ्रिका मुस्तफा जाफर आणि त्याच्यानंतर मग महमूद मुर्तुजा आणि अब्दुल रजाक मुर्तुजा ह्या लोकांनी मग डिग्री कॉलेजच्या आतमध्ये आम्हाला लॅबोरेटरी पाहिजे, लायब्ररी पाहिजे, त्याचा खर्च त्यांनी उचलला. मग इकडे आमचा जो हॉल आहे आज, तीन हजार मुला बसण्याचा, तो पण त्या ईस्ट आफ्रिकाचा जे आमचे आहेत मुस्तफा जाफर साहेब, ते आताच दोन महिने पहिले ते वारले, त्यांनी आम्हाला ते पैसे दिलेले आहेत. आणि एक एक माणसाने आम्ही म्हणजे इथल्या गाव गावच्या आमच्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी आमचा साथ दिला. कारण हे बघा, शाळा बनवायची शा म्हणजे चार दीवारी का मतलब स्कूल नहीं होता है या कॉलेज नहीं होता है, उसमें आएंगे बच्चे तो हमारे लिए हमारे पेरेंट्स, हमारे बच्चे वो बहुत अहमियत रखते हैं और बाद में फिर सोसाइटी होती है. हम लोग सिर्फ कस्टोडियन हैं, हम केयर टेकर है, हम उनकी मतलब हिफाजत के लिए है. लेकिन आज जो है इसको, इस अदारे को, इस संस्था को जो है वो पॉलिटिकल ये बनाया हुआ है, मतलब अखाड़ा बनाया हुआ है. यहाँ जैसे दंगल के लिए अखाड़ा होता है, ऐसा इन लोगों ने राजकारणी अखाड़ा बनाया हुआ है. और ये कौन लोग है, कहाँ से आए, उनका तालीम से, एजुकेशन से, शिक्षा से कोई ताल्लुक नहीं है. और उन लोगों ने ये तमाशा इधर दो महीने से, हमारा रमजान का महीना जब हमारे हम लोग ऐसा समझते की म्हणजे आमच्या घरी देव आम्हाला, आमचा अल्लाह आम्हाला रोजी पाठवते, त्याच्यात दोन महिने इथं येऊन बसून त्या शाळेमध्ये झोपायचा, जेवायचा, सगळी घाण करून ठेवली आहे. म्हणजे असल्याने कुठेतरी मी मी कमीत कमी चाळीस कंट्रीज बघितलेल्या आहेत आणि फिरलेली आहे. मी तुम्हाला हे पण सांगते की मी मुंबई युनिव्हर्सिटीच्या अकॅडमिक काउन्सिलवरती पाच वर्षा, विमेन्स डेव्हलपमेंटवरती पाच वर्षा, National Monitoring Committee for Minorities Education पाच वर्षा, पंधरा वर्षा रायगड बँकची मी डायरेक्टर आणि आठ वर्षा कोकण मर्कंटाईलची डायरेक्टर. आणि आता मी अंजुमन इस्लाम जी मुंबईला आहे त्याच्या गर्ल्स बोर्डची मी एक्झिक्युटिव्ह चेअरपर्सन आहे. माझ्या बोर्डवरती पंधरा हजार मुली आहेत आणि आम्ही हे माझं आयुष्य ह्या एज्युकेशनमध्येच केला. आणि डॉक्टर उंदरांनी रात नाही बघितली, दिवस नाही बघितला, काय नाही, म्हणजे त्याला तर लोक इंटरनॅशनल फकीर बोलायचे. त्यांचा असा व्यवहार होता की कुठून पण मी माझ्या वडिलांजवळ पैसे होते म्हणून मी मुंबईपासून घेऊन लंडनपर्यंत शिक्षण घ्यायला गेला, पण गावातली मुलं कुठे जातील? अहो आव्हाड साहेब, काहीतरी लाज आणि शरम ठेवा की हे तुम्ही काय बोलता, तुम्हाला माहिती नाही काय नाही. आम्हाला तरी फोन करून विचारायचा होता. ते कोण चार गुंडे तुम्हाला तुमच्याजवळ गेले आणि तुम्ही त्या गुंड्यांचं ऐकून आमच्या शाळेला बदनाम करण्याचा हे प्रयत्न करता. नको करू हे, असं नको करू. तुम्हाला असं वाटलं होता की तुम्ही ज्ञानी ज्ञानी आणि एम एल ए राहिलेले माणूस कमी तुम्ही तरी असं करणार नाही. कम से कम आप तो ऐसा मतलब एजुकेशन के को बर्बाद करने के लिए उनकी मदद करेंगे, ये मैंने कभी भी नहीं सोचा था. मुझे शर्म आती है ये सोच के और बोल के.